विविध प्रलंबित मागण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालय इथं महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेकडून बेमुदत संप वेतनाशी संबंधित मागण्यांसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यभरात अधिपरिचारिका व अधिपरिचारक यांनी बेमुदत संप पुकारला आहे त्याचाच एक भाग म्हणून गुरुवार दिनांक वैद्यकीय महाविद्यालयातील अधिपरिचारिका यांनी उपोषणाला सुरुवात केली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या परिसरात सदर उपोषण सुरू आहे यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या सत्तर अधिपरिचारिका तसेच जिल्हा रुग्णालय सांगली इथं वसंतदादा पाटील रुग्णालयाचे एकशे पन्नास जिल्ह्यातील इतर ग्रामीण रुग्णालय यांचे पन्नास अधिपरिचारिका यांचा समावेश आहे अधिपरिचारिका परिसेविका व पाठ निर्देशिका या पदावरील कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर कराव्यात राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे सात हजार दोनशे रुपये नर्सिंग भत्ता व गणवेश भत्ता एक हजार आठशे रुपये मंजूर करावा केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा वैद्यकीय शिक्षण विभागानं निर्गमित केलेल्या कंत्राटी भरती परिपत्रकातून परिचारिकांना वगळण्यात यावे परिचार सर्वांगात संवर्गातील शुश्रुषा शैक्षणिक व अशैक्षणिक जागांवर कायमस्वरूपी पद भरती करावी पदनिर्मिती व पदोन्नती करण्यात यावी वाढलेल्या अतिरिक्त खाटा व वा वाढत्या विद्यार्थी संख्येवर नवीन आकृती बंध मंजूर करावा परिचारिका संवर्गासाठी स्वतंत्र संचालनालयाची स्थापना करावी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या धर्तीवर परिचारिका संवर्गासाठी सुश्रूषा संचालक संचालक पदाची पदनिर्मिती करण्यात यावी परिचारिकांच्या कायम असलेले विद्यार्थी परिचारकांचे परिचारिकांना वगळण्यात यावे सेवा प्रवेश नियमातील त्रुटी दुरुस्ती करणे यांचं इतरही काही मागण्या शासनाकडे करण्यात येत आहेत संघटनेचे अध्यक्ष ज्योती कदम सचिव राहुल भोसले उपाध्यक्ष आशिष ओंबासे इरफान तेरदाळकर कोषाध्यक्ष श्रीमती गणेश कुंभार यांच्यासह सल्लागार श्रीमती ज्योती आरसोड यांसह इतरही वरिष्ठ परिचारिका व अधिपरिचारक उपस्थित होते नमस्कार मी रा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा सचिव राहुल भोसले आम्ही आमची ही शासनमान्य संघटना आहे दिनांक पंधरा सोळा जुलैपासून आम्ही राज्यव्यापी बे बेमुदत संपाला सुरुवात केली आहे सुरुवातीला आम्ही आझाद मैदानावर संप चालू केला होता पण सरकारने आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही त्यामुळे आम्ही कंटिन्यू काल पण संप चालू राज्यव्यापी संप चालू ठेवलेला आहे आणि आजपासून आम्ही बेमुदत संप चालू केलेला आहे तर आमच्या मागण्या आहेत पहिले म्हणजे नर्सिंग भत्ता केंद्राप्रमाणे आम्हाला नर्सिंग भत्ता सा सात हजार दोनशे मिळाला पाहिजे दुसरी मागणी गणवेश भत्ता जो की गेल्या पन्न, पन्ना पन्नास वर्षात चेंज झालेला नाही आहे ति, तिसरं आहे खाजगीकरण कंत्राट सध्या कंत कंत्राटी पद्धतीने भरती चालू आहे जे आम्हाला मान्य नाही आहे चौ चौथा मुद्दा आहे पदनाम बदल झालं पाहिजे आमच्या सा सामाजिक राजकीय आणि सर्व सर्व बा सर्व बाजूने आम्हाला संरक्षण मिळण्यासाठी आमचं बदनाम बदल झालं पाहिजे आणि वेतन त्रुटी जे की सात सातव्या वेतन, वेतन आयोगात ब बक्षी खंड समिती दोन आणि खु खुल्लर समिती यामध्ये वेतन त्रुटी राहिलेल्या आहेत आता आठवा आठवा वेतन आयोग लवकरच चालू होईल त्याच्या अगोदरच हे सगळं झालं पाहिजे त्यामुळे त्या आम्ही बेमदत संप घेतोय आहे नमस्कार महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा मुख्यालय लातूर शाखा मिरज येथील मी आशिष अंबाचे उपाध्यक्ष या पदावरती कार्यरत आहे सदर आम्ही जो राज्यव्यापी संप आणि संप जो आम्ही चालू केलेला आहे तर त्याची तीव्रता वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवा याच्या बेचाळीस शाखांमध्ये कमीत कमी तीस हजार परिचारिका या संघट संपामध्ये सामील आहे आणि याची तीव्रता पहिले दोन दिवस आम्ही पंधरा सोळा तारखेला आझाद मैदान मुंबई येथे निदर्शनं आंदोलन केले सतरा तारखेला के आम्ही एक दिवस हे काम बंद आंदोलन केले आणि शासनाने आमच्या कोणत्याही संघटनेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत संपाचा इशारा दिलेला होता त्याप्रमाणे आजपासून आम्ही बेमुदत संपावरती आम्ही गेले जात आहे आजपासून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेग निदर्शनं करणं त्याचबरोबर रॅली काढणं त्याचबरोबर समाजातील सर्व घटकांना आमच्या ज्या रास्त मागण्यात तर त्याच्याबद्दल आम्ही अवगत करणार आहे ह्या आंदोलनासाठी प्रशासनाला अत्यावश्यक सेवेमध्ये आमचा समावेश होत असल्यामुळे आम्ही दीड महिन्यापूर्वीच आम्ही शासनाला आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्याच्या संदर्भात मागणी पत्र सादर केलेलं आहे त्याचबरोबर अत्यावश्यक सेवा असल्यामुळे आम्ही प्रा प्रशासनाला आमच्या ह्या संघ ह्या आंदोलनामध्ये संघटनेचे शंभर एक सभासद कार्यरत आहेत त्याचबरोबर अत्यावश्यक सेवेमध्ये जर काही आमच्या जर काही आमची गरज पडत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करण्याची भावना आमची आहे